तात्काळ अटक करा. रेणापूरमध्ये आंदोलकांची मागणी. 1 जानेवारीला चक्काजाम आंदोलनाचा इशारा. संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी लातूरच्या रेणापुरात आक्रोश मोर्चा. आमच्यावर आलेली वेळ इतर कुणावरही येऊ नये, संतोष देशमुखांची मुलगी भावूक. बीडचा तपास पूर्ण होईपर्यंत एकही मुंडे सत्तेत नको, संजय राऊत यांची मोठी मागणी. तर धनंजय मुंडे गुन्हेगाराचे सरदार असल्याचाही हल्लाबोल. फडणवीस अजितदादा प्रकरणात लक्ष घातल्याचं म्हणतात, मात्र अजूनही खंडणीखोराला अटक नाही. आमदार प्रकाश सोळंकेंचा सरकारला घरचा आहेर, तर आरोपींना राजाश्रय असल्याचाही आरोप. सरपंच हत्येच्या घटनेची सीबीआय चौकशी करावी, खासदार बजरंग सोनवणे यांची मागणी. अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारावं, सोनवणेंची विनंती. मुंडेंचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत बीडमध्ये लढा देणार, अंजली दमानिया यांचा निर्धार. तर मुंडेंच्या कार्यकर्त्याचा पिस्तूल हातात घेतलेला नवा फोटोही ट्विट. संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीडमध्ये उद्या मूक मोर्चाचं आयोजन. सर्वपक्षीय नेते रस्त्यावर उतरणार. मूक मोर्चा एसपी कार्यालयाऐवजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार. धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यात सरपंचावर जीवघेणा हल्ला. गाडीच्या काचा दगडानं फोडत पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न. पवनचक्कीच्या वादातून हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती. रायगडच्या उरण तालुक्यात गावगुंडांचा ठाकरे गटाच्या सरपंचावर हल्ला. माझा संतोष देशमुख होण्याची वाट बघताय का, सरपंच कुणाल पाटील यांचा पोलिसांना सवाल. कल्याणमधील शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष आणि माजी उपनगराध्यक्षांना पोलिसांचा समन्स. आमदार बालाजी किणीकर यांच्या हत्येचा कट रचल्याच्या प्रकरणात दोघांनाही चौकशीसाठी बोलावलं. दोन चिमुकलींवरील अत्याचार आणि हत्येच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट. पुण्यातील राजगुरुनगर शहरात नागरिकांचा निषेध मोर्चा. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन. उद्या शासकीय इतमामात होणार अंत्यसंस्कार. संपूर्ण देशात 7 दिवसांचा दुखवटा जाहीर. पंतप्रधान मोदींकडून मनमोहन सिंग यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन. अमित शहा, नड्डा यांचीही उपस्थिती. सिंग यांच्या कुटुंबाचं सांत्वन. धाराशिव आणि संभाजीनगरच्या सरकारी रुग्णालयातील 2 औषधं बनावट. अन्न औषध प्रशासनाच्या अहवालात धक्कादायक माहिती समोर. बनावट औषध पुरवणाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार.
महापालिका निवडणुकांसाठी भाजपसाठी संघ दक्ष. विधानसभा निकालानं हुरळून जाऊ नका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुस्त राहून चालणार नाही, संघाचा सल्ला. नवीन वर्षात राज्यातील शिक्षकांचा पगार 2 ते 3 दिवस उशिरा होण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर भार. ऐन हिवाळ्यात जळगाव आणि अकोला जिल्ह्यात अवकाळी पावसाच्या सरी, शेती पिकांचं नुकसान होण्याची शक्यता. मुंबईत 31ला रात्री मध्य आणि पश्चिम रेल्वेकडून विशेष लोकल. नववर्षाच्या स्वागतासाठी मुंबईत येणाऱ्या पर्यटकांची गैरसोय टाळण्यासाठी निर्णय. 26/11 हल्ल्यातील गुन्हेगार आणि लष्करचा उपप्रमुख दहशतवादी अब्दुल रहमान मक्कीचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू. पाकिस्तानातील लाहोरमध्ये मृत्यू झाल्याची माहिती.
UTL solar, solar लावणार आणि सबसिडी.